नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार आहे बुधवार. तर आजपासून तुळशी विवाहाला सुरुवात झाली आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या वर्षी तेरा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच तेरा, चौदा, पंधरा तर या तीन दिवसामध्ये तुळशीचं लाग लग्न लावायचं आहे. तर हे प्रदोष काळी आपल्याला लावायचं आहे. तर प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस ही असतेच. तर तुळशीचं लग्न हे भगवान विष्णूंसोबत लावले जाते. प्रत्येक घरामध्ये तुळस ही असतेच. तुमच्या मुलांचं लग्न जमत नसेल तर नक्कीच या तुळशीच्या लग्नामध्ये त्यांना उपस्थित करा आणि त्यांच्याही डोक्यावर अक्षता पडू द्या. येत्या वर्षामध्ये त्यांचं लग्न नक्की नक्कीच जमेल. तर तुळशीचं लग्न कशाप्रकारे घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशाप्रकारे लावावे, त्याची मांडणी काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुमच्या घरामध्ये मुलं किंवा मुलगा किंवा मुलगी असेल, तिचं लग्न जमत नसेल तर तुम्ही नक्कीच तुळशीच्या लग्नामध्ये त्यांना उपस्थित ठेवा आणि त्यांच्याही डोक्यावर लवकरच अक्षता पडू द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यासाठीच आपल्याला तुळशीचं लग्न हे तीन दिवस साजरी करायचं आहे. तर आज प्रदोष आहे आणि चातुर्मासाची समाप्ती देखील आहे. तर लग्न हे संध्याकाळी लावायचं असतं. तेरा, चौदा, पंधरा तर या तीन दिवसामध्ये तुम्ही केव्हाही लावू शकता. तर तर बघा, तुळशीचं लग्न लावताना आपले जी काही मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांनाही आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित ठेवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की तिच्याही डोक्यावर किंवा मुलगा असेल तर त्याच्याही डोक्यावर लवकरच अक्षता पडू द्या अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. तर बघा, तुळशी विवाहाची मांडणी कशी करायची. तर बघा, तुळशीची आपल्याला कुंडी असेल तर ती घ्यायची आहे, ज्यामध्ये आपण तुळशीचं रोपटं आपण लावलं असेल तर ती घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला सजवायचं आहे. तुळशीला आपल्याला साडी घालून सजवायची आहे. ज्याप्रमाणे सौभाग्यवती स्त्रीच्या अंगावर जे दागिने असतात तर ते सर्व दागिने आपल्याला तुळशीला देखील घालायचे आहेत. त्यानंतर चार उसाचे खांब देखील तुळशीच्या बाजूने आपल्याला रोवून घ्यायचे आहे. तर बघा, तुलसी दामोदर विवाह. दामोदर म्हणजे काय, तर साक्षात भगवान विष्णू. आपल्याला विष्णूंच्या रूपामध्ये बाळकृष्णासोबत आपल्याला तुळशीचा विवाह लावायचा आहे. तर हे भगवान विष्णूंचंच एक रूप आहे. त्यानंतर एक चौरंग आपल्याला तुळशीच्या बाजूने ठेवायचा आहे आणि तुळशीच्या बाजूने त्यावर एक कलश देखील आपल्याला मांडायचा आहे. तर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळद कुंकू, अक्षता आपल्याला त्यात टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आंब्याचे किंवा खाऊचे पानं पाच आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि त्यावरती आपल्याला एक पाण्याने भरलेला एक नारळ शेंडी वरती करून त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षही म्हणू शकता किंवा गणपती बाप्पा गणपती बाप्पांचा कोणताही एक मंत्र अकरा वेळा तुम्ही पठण करून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. त्यानंतर मूर्ती कोरडी करून आपल्याला स्थापन करायची आहे. तर कलशाच्या बाजूने आपल्याला थोडेसे खाली तांदूळ ठेवून त्यावर आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करायचे आहे. तर आपल्या उजव्या बाजूने आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे आणि त्यासोबतच कलश हा आपला डाव्या बाजूने आपल्याला स्थापन करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहे. त्यासोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुळस ही खूप पवित्र आणि उपयुक्त वनस्पती आहे. तर बघा, गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील अभिषेक करायचा आहे. अ-, अभिषेक करताना तुळशी मातेवर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना एक वेळेस पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा स्त्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर एक फूल हातात घ्यायचं आहे आणि ते पाण्यामध्ये बुडवून थोडं थोडं पाणी आपल्याला त्या फुलाने तुळशीवर शिंपडायचं आहे. आणि हे शिंपडत असताना देखील आपल्याला पुरुष सुक्तम आणि स्त्री सुक स्त्री सुक्तमचं एक एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णांना वस्त्र घालायचे आहे. त्यानंतर कलशाच्या समोर तांदळाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्या तांदळावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या कलशावर कलशाच्या समोर आपल्याला बाळकृष्णांना स्थापन करायचं आहे. बालकृष्णाला देखील आपल्याला छानसं सजवायचं आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीचं मुख हे पश्चिम दिशेला आपल्याला करायचं आहे. बाळकृष्णांना आपल्याला वस्त्र परिधान करायचं आहे आणि तुम्हाला ज्याप्रमाणे सजवता येतील त्यांना त्याप्रमाणे आपल्याला त्यांना सजवायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णांना अष्टगंध लावून त्यांना फुल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुळशी मातेला देखील आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. सर्वांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये तुळशी विवाह साजरा करत आहे, त्यामध्ये तुम्ही सूक्ष्म स्व स्वरूपात येऊन तुमची उपस्थिती राहावी. तसेच तुमच्याकडे जर अत्तर असेल तर ते देखील तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीला आणि तुळशी मातेला लावू शकता. त्यानंतर मंडोळ्याही आपल्याला आणायच्या आहे आणि त्या तिथे तुम्ही ठेवू शकता, बाळकृष्णांजवळ तुम्ही ठेवू शकता आणि तुळशीला तुम्हाला बांधायला जमेल तर तुम्ही बांधू बांधू शकता किंवा ठेवून दिल्या तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला पाच प्रकारची पाच फळं ठेवायची आहेत नैवेद्यामध्ये आणि या दिवशी आवळा आणि चिंच ठेवण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यानंतर तुळशी मातेला ओटीचं आणि शृंगाराचं साहित्य देखील आपल्याला ठेवायचं आहे, त्यामध्ये नारळही असावा. त्यानंतर लाह्यांचाही नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि नैवेद्य ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला एक तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे. त्यानंतर तुळस ही बाळकृष्णांच्या मध्ये तुळस आणि बाळकृष्णांच्या मध्ये एक अंतरपाट धरायचा आहे आणि मंगलाष्टक म्हणायचे आहे. तर बघा, चौरंगावर आपण ज्यावेळी बाळकृष्णांना स्थापन करतो तर त्यावेळी बाळकृष्णांचं मुख हे तुळशीकडे आलं पाहिजे, तर याप्रमाणे त्यांना आपल्याला स्थापन करायचं आहे.
तर अंतरपाठ धरल्यानंतर मंगलाष्टक म्हणायचं आहे किंवा तुम्ही मोबाईलवर लावून दिलं तरीही चालेल, तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. आणि यावेळी घरातील सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे, बाळकृष्णांची आरती करायची आहे आणि तुळशी मातेचीही तुम्हाला एखादी आरती येत असेल तर ती देखील तुम्ही म्हणू शकता. तसेच अक्षता घेताना त्या लाल आणि पिवळ्या करून घ्यायच्या आहे, तर पांढऱ्या अक्षता घ्यायच्या नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही तुळशीचं लग्न हे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये तुम्ही लावू शकता. तर अवश्य तेरा, चौदा आणि पंधरा तर या तीन दिवसांमध्ये तुम्ही कधीही तुळशीचं लग्न भगवान विष्णूंसोबत तुम्ही लावू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.